या गावात अशोकराव मी आणलेलं आहे. म्हणजे हे काही जास्त आता बोलायचं नाहीये. आता निवडणुका येतात, हा निवडणुकीचा विषय भिंगे सर आता हा विषय नाही, पण निवडणुकामध्ये आता इथं नवसाजी नाईक साहेबाचं एखादा या ठिकाणी नक्कीच स्मारक झालं पाहिजे म्हणू का? भव्य दिव्य स्मारक या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे म्हणू का? पत्रकार मंडळी आहे आमची इथं मोठ्या प्रमाणात नाही, काय हे होणार नाही. कारण का कालच तुम्हाला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मराठीला आरक्षण दिलं, दिलं की नाही? नाही दिलं की नाही? म्हणजे राजकारण बघा कसं चाललंय. काय राजकारण कसं चाललंय तेच मला वाटतं 15 फेब्रुवारी तोपर्यंत आचारसंहिता लागली. काय करू बुवा आता आचारसंहिता लागली, आम्ही तर घेतलंच होतं की मेलं उघडे गेले नागव्यापासून सारे रात्र थंडीनं मेलं. काय धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी. आणि पहिले मीटिंग, पहिली कॅबिनेट मी जर झालो तर पहिल्या कॅबिनेटमध्ये कुठला विषय येईल तर फक्त महाराष्ट्रात नाही, संबंध देशामधला धनगर समाज हा एसटी मध्ये समावेश झाल्याशिवाय राहणार नाही. वाजवा टाळ्या, वा घराकडे. मायला वाटायला आमच्या खरंच भेटायला घ्यायची. मायाजवळ काहीच नाही, मी आपला <laughs> तुमच्यासारखाच काय आपलं असंच आहे. आता आपल्याला काही होणार नाही, आपल्याला काय मिळणार नाही. हो डोरे साहेब, मिळणार आहे का? परंतु या गावामध्ये आम्ही उपसभापतीच्या माध्यमातून डवरे, सखारामजी डवरे, आदिवासी समाजाचा कार्यकर्ता आहे माझा, काय परंतु या भागामध्ये, या गावामध्ये मागासलेलं गाव आहे. उपसभापतीचं पद सुद्धा सखाराम डवरेच्या माध्यमातून या गावामध्ये पुन्हा दिलं असेल तर सुभाष वानखेडे दिलं, लक्षात ठेवा. मी दिलं, करा, काम केलं पाहिजे सगळं. जसं आता अशोकरावांना सांगितलं, जरा अशोकराव आता ते पहिला काळ केला, आता सगळं बिगडा बिगडी झाली बरं तुम्हाला सांगतो. हा, अहो प्रश्न बघा की या 4 महिन्यामध्ये धनगर समाज मराठ्याकडे पाहिले, काय मराठी त्याच्याकडे पाहिले, तुम्ही विरोध केले, बर कर. आदिवासी धनगराकडे बाया कोसाले, आमच्या ह्याच्यात येतो का तू? आ इकडे येता ते चाललंय काय, कसं व्हायलंय?
कदम साहेब,
काना असून बहिरे, डोळे असून आंधळे आम्ही.
भगवानराव.
काही समजायला तयार नाही, कोणाला काय व्हायला ते समजणार नाही, कोणाला काय करणं. येण्याची समज फळेने काढायला. हातामध्ये एक कागद दिला की आमचे जरांगे पाटील निघाले रायगडावर.
उधळा गुलाल नाही. अहो, मिळालं का, दिलंय का, काय पद्धती, कसं आहे, काय नाही, माग पाहिलं का वळून तुम्ही? कसं कुठलं परिपत्रक कशाला म्हणतात, कोणती कॅबिनेट, कोणतं आम्ही कोणतं बिल आणले, काय आणले, कोण्या केंद्राकडे दिले, कुठं राज्यपालाकडे, काय काय आहे का, काय काहीच नाही. आज चार वेळी तर मला आता लिहायला येते इथे. तुम्हाला किती पैसे पाहिजे तुम्हाला? फक्त तुम्हाला एवढं माहित आहे की सुभाष वानखेडे 15 वर्ष इथं आमदार होता, 5 वर्ष इथं खासदार होता, इथला रहिवासी आहे, इथल्या मातृभूमीतला तो इथला व्यक्ती आहे. हे काय खोटं बोलत नाही. किती पाहिजे सांगा, आत्ता लिहितो. कर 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 काय एक पत्र 5 कोटी रुपये इथल्या स्मारकाला जे जमते का? याचाच कुठेतरी समाजानं सुद्धा विचार या ठिकाणी केला पाहिजे. म्हणून आपल्या समोर आदर्श ठेवून गेलेले मग अहिल्यादेवी असतील, क्रांतीवीर नवसाजी नाईक असतील, क्रांतीवीर हौसाजी नाईक असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, काय हे जे का आपण जर बघितले, सावता महात्मा ज्योतिराव फुले असतील, बाळ गंगाधर टिळक असतील, हे जर विदा सावरकर असतील, हे जर आपण त्यांचा इतिहास आणि त्यांना जर डोळ्याखाली जर आपण घेतलं आणि विचार जर केला नक्की बांधवांनो, तर मला वाटते समाजामध्ये कुठल्याही प्रकारचं तेढ बिलकुल निर्माण होणार नाही. हम सब एकचा नारा 100% प्रत्येक व्यक्ती तुम्हाला या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. सर्वांना मनापासून या आद्यक्रांतीवीराच्या या स्मृती दिनाच्या या निमित्तानं मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो. आणि व्यासपीठावर सर्व मंडळी आलेली आहे, बाहेरले आहेत, घेंगे सर आहेत आमचे, के के सर आहेत, श्याम भारती महाराज आहेत, आमचे डॉक्टर साहेब आहेत, अशोकराव तर काही विशेष नाही, आता सगळे वडकुते आहेत आमचे. सर्वांना व्यासपीठावर आपण आलात हदगाव तालुक्यामध्ये आमच्या गावामध्ये मनापासून आपलं स्वागत करतो, अभिनंदन करतो, आपले आभार व्यक्त करतो आणि सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.